उत्कृष्ट कार्याबद्दल गटशिक्षण अधिकारी सुधीर खोडे यांचा भव्य सत्कार. मनोज मेळे, अंजनगाव सुर्जी. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी अंजनगाव सुर्जी येथील शिक्षण गटसाधना समूह केंद्राच्या सभागृहात गटशिक्षण अधिकारी सुधीर खोडे सर यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल शिक्षकांनी व पतसंस्थेच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सुधीर खोडे सरांचा भव्य सत्कार शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष प्रकाश गोटे यांनी केला. तर शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष दीपक मोटे यांचा सत्कार नईम सर यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन केला. तसंच शिक्षक पतसंस्थेचे उपाध्यक्ष मोहम्मद नाजिम सर यांचाही सत्कार गोपाल वानखेडे यांनी शाल, श्रीफळासह पुष्पगुच्छ देऊन केला. यावेळी सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पूजन व हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामगीताचार्य रामदास गावंडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश गोटे, रामदास गावंडे, मोहम्मद साबीर, विनय मानकर, सुरेश काळमेघ, शीलाताई आठवले, विस्तार अधिकारी सुशील कुमार अभ्यंकर, लिपिक संघटनेचे उपाध्यक्ष नितीन पवार, दिलीप कवटकर प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. यावेळी दिलीप कवटकर यांनी गटशिक्षण अधिकारी सुधीर खोडे सर यांना ग्रामगीता देऊन उत्कृष्ट कार्याबद्दल अभिनंदन केले. या सत्कार प्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक प्रभाकर जवर्डीकर, सुरेश काळमेघ, मुख्तार खान, दीपक कवटकर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाला उपस्थित म्हणून गोपाल श्रीखंडे, संजय झाडे, नंदकिशोर पवार, गोपाल वानखेडे, संजय भडांगे, सुभाष वानखेडे, राजेंद्र अभ्यंकर, अनिल मोहोळ, मोमीन सर, मोहिम सर, सहशिक्षक वृंद व सेवानिवृत्त शिक्षक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन दखणे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक संदीप खंडारे सर यांनी केले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.